त्या पावसामुळे मासे पण चढले. अरे बापरे, पकडलं, सोडून देतो जा. जबरदस्त. एवढ्या पाण्यातून पा पलीकडे मित्रांनो आपण जाऊ शकत नाही, एवढं पाणी आहे आता. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या युट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. खूप मजा येते मित्रांनो या पावसामुळे आणि नदीला पाणी बघा काय आलेलं आहे ते. आणि मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ मी बनवतोय. ह्या नदीला पाणी एवढं जबरदस्त आलंय ना मित्रांनो, नाही तर तुम्हाला माहिती आहे नेहमी मी सांगतो तुम्हाला की आमच्या नदीला पाणी नाही पाणी नाही, पण आता तुम्हाला दिसेल किती पाणी आहे ते बघा. भरपूर लोक सुद्धा बघायला आलेले आहेत किती पाणी आलंय ते नदीला. या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जबरदस्त, हा जबरदस्त पाणी पण काय आहे ते बघा.
हा.
नदीच्या पलीकडे मित्रांनो आपण आता जाऊ शकत नाहीये. जबरदस्त पावसाचा धुमाकूळ मित्रांनो, जबरदस्त पाऊस, नदीला पाणी, नदीला मावना पाणी, एवढं पाणी झालंय आता जबरदस्त. आता हे पाणी बघण्यासाठी गावातील काय मित्रमंडळी पण येतात. हे बघा पाणी पण तसं भरपूर आलंय आता नदीला. तुम्हाला दाखवतो किती पाणी आहे ते. खूप सकाळपासूनच पाऊस जोरात आहे मित्रांनो.
ते पाणी पण भरपूर वाढत चाललंय आता. जाऊ नको पुढे. हे सर्व कचरा आता टाकून देत आहेत खाली, जाऊ देत पाणी न व्हावं. साफसफाई नंतर मशीन. पाणी पण जास्त वाढत चाललंय आता मित्रांनो, खूप पाणी वाढत चाललंय. बघा, लय पाऊस जास्त आहे ना पाऊस.
आता आवड भेटला आम्हाला.
नदीला पाणी पण भरपूर आलेलं आहे. जाऊन बघूया आपण पाणी किती आलंय ते.
काय बघा
हो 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 ना, पाणी बघण्यासाठी नदीचं बघा हळूहळू माणसं पण गोळा होत चालले आहेत. हे बघा
त्यावेळेस इथं आलेला होता पाणी.
कुठे होत.
थोडा इथे इथे गेला,
अरे बापरे, पाणी वाढत चाललंय, खूप वाढत चाललंय पाणी. हे बघा,
आता वरच्याला वरच्याला आली बघा काय.
जबरदस्त पावसाने सुरुवात केली मित्रांनो. जबरदस्त पावसाचा आनंद घेत आहेत, पाण्याचा आनंद घेत आहेत गावकरी. अरे बाप रे बाप, पाणीच पाणी मित्रांनो. ह्याला बोलतात आमच्याकडे हाऊर. किती मोठा हाऊर आलाय बघा. जबरदस्त जबरदस्त हाऊर आहे बघा. ही साफसफाई गटार फुल झाले आहेत आणि गटारातून पाणी नंतर मग रोडवर रस्त्यावरती आलेलं आहे, त्याच्यामुळे गटर दादा साफ करतोय. हे बघा, चिम्या पण लागलाय साफ करायला.